नमस्कार दर्शक हो, Pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Pujyanagrinews.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. अपहरण झालेल्या दोन वर्षाच्या मुलीचा तपास लावून आरोपीस ठोकल्या बेड्या. पुणे येथून केले होते अपहरण. तुळजापुरातून एक आरोपी तर लातूर जिल्ह्यातून दोन आरोपीस मुलीसह घेतले ताब्यात. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. पुणे येथून दोन वर्षाच्या मुलीचे अपहरण करणाऱ्या आरोपीस मुलीसह धाराशिव स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी ताब्यात घेऊन आरोपीस अटक केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना, प्रभारी पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इजपवार यांचे आदेशावरून पथक धाराशिव जिल्ह्यातील गुन्हे उघडकीस आणण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना पोलीस ठाणे भारती विद्यापीठ पुणे शहर येथील पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी यांनी फोनवरून कळविले की दोन दिवसांपूर्वी पोलीस ठाणे भारती विद्यापीठ हद्दीतून एका दोन वर्षाच्या मुलीचे अपहरण झाल्याची माहिती दिली. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं विषय गंभीर असल्याने तातडीनं तपास सुरू केला असता गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तुळजापूर येथील सुनील सीताराम भोसले व त्याचे साथीदार यांनी पुणे येथून एक दोन वर्षाची मुलगी अपहरण करून आणली आहे. त्यावरून पथकानं तात्काळ तुळजापूर येथे जाऊन सुनील सीताराम भोसले यास ताब्यात घेऊन पथकास मिळालेल्या माहितीची चौकशी केली असता शंकर उजन्या पवार, शालूबाई प्रकाश काळे असे आम्ही तिघांनी मिळून पुणे येथून एक अंदाजे दोन वर्षाची मुलगी घेऊन आलो आहोत व ती मुलगी शंकर उजन्या पवार याच्याकडे हासेगाव, जिल्हा लातूर येथे आहे अशी माहिती दिली. या माहितीवरून स्थानिक गुन्हा शाखेचे पथक हासेगाव, तालुका जिल्हा लातूर येथे रवाना झाले व शंकर उजन्या पवार व शालूबाई प्रकाश काळे व त्यांचे ताब्यात अपहरण करून आणलेली अंदाजे दोन वर्षाची मुलगी मिळून आली. त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या प्रकरणी सुनील सीताराम भोसले राहणार तुळजापूर, शंकर उजन्या पवार तुळजापूर, हल्ली मुक्काम हासेगाव, तालुका व जिल्हा लातूर, शालूबाई प्रकाश काळे व अपहरण केलेली मुलगी नामे कोमल धनसिंग काळे वय दोन वर्ष यांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी पुण्याचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व महिला पोलीस अंमलदार डुकरे यांचे ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना, प्रभारी पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, सचिन खटके, पोलीस हवालदार विनोद जानराव, समाधान वाघमारे, नितीन जाधवर, पोलीस नाईक बबन जाधवर, चालक पोलीस हवालदार मेहबूब अरब यांच्या पथकानं केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.